भाग नंबर किती अठराला आपण सुरू करत आहोत. जवळपास आपण कितीपर्यंत दोनशेच्या वर क्वेश्चन, दोनशे अडीचशेच्या वर जे काय असेल ते आपण सॉल्व्ह केलेले आहे आणि बाकी पीडीएफ तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे असे म्हणून पाचशे पर्यंत प्रश्न आपण सॉल्व्ह केलेले आहे आणि सिलेबसनुसार चाललो आपण. नेहमीप्रमाणे कोरा पेज घ्या, एक दोन तीन चार पंधरा पर्यंत मी प्रश्न दाखवतो, उत्तर लिहा, नंतर मी एक्सप्लेन देतो. ठीक आहे, चला जे लोक आता लाईव्ह बघत असेल, पैकीच्या पैकी ही सिरीज आहे ज्यामध्ये आपण इको पॉलिटी चालू घडामोडी याचा सिलेबसनुसार सराव प्रश्नातून काय रिव्हिजन हे आपण घेतलेलं आहे. खाली टेलिग्राम आणि ते दिलं बघ, नंतर बघा हे काय तर सांगतो लास्टमध्ये, मेन प्रश्न आहे तो. चलो लावा रे पहिला प्रश्न. चलो ठीक आहे, आता मला सांगा व्यापार तोला संकल्पनेबाबत योग्य विधाने ओळखा. ओके, व्यापार तोल ज्याला आपण म्हणतो बॅलन्स ऑफ काय रे ट्रेड, बरोबर. आयात मूल्य हे निर्यात मूल्यापेक्षा जास्त असेल, आयात मूल्य दिला खड्ड्यात, आयात जास्त असेल निर्यात काय कमी असेल तर व्यापार तोल हा प्रतिकूल असतो. विधान चूक की बरोबर? बरोबर. हे स्टेटमेंट लक्षात ठेवायचं, तुमचा पीवायक्यू आहे पहिलं वाक्य, बरोबर. निर्यात मूल्य हे आयात मूल्यापेक्षा जास्त असेल तर व्यापार तोल काय असतो? अनुकूल असतो. विधान बरोबर आहे. व्यापार तोल बॅलन्स ऑफ ट्रेड ही व्यवहार तोलापेक्षा विस्तृत संकल्पना आहे. ओके, मला सांगा व्यवहार तोलाचा भाग हा व्यापार तोल आहे ना? अरे बाबा, सर्वात वर बॅलन्स ऑफ पेमेंट आहे, त्याच्या अंतर्गत करंट अकाउंट आणि त्यानंतर काय कॅपिटल अकाउंट. करंट मध्ये मग काय ट्रेड अकाउंट आणि इनव्हिजिबल अकाउंट, बरोबर. त्यामुळे व्यापक काय बॅलन्स ऑफ पेमेंट आहे ना, त्यामुळे क विधान हे काय रॉंग. आन्सर अ आणि ब, पर्याय क्रमांक किती एक असेल. चला कळलं इथपर्यंत, एकदम परफेक्ट कन्सेप्च्युअल प्रश्न होता. चला ऑनलाईन वाल्यांनी ते बटन काळी करून घ्या पटपट, म्हणजे लाईक करून घ्या, म्हणजे लेक्चर सेव्ह राहते तुमच्याकडे. ओके, जसे आयोगाची लँग्वेज तीच आपण मॅच करण्याचा प्रयत्न आपण करतो, बरोबर.
परकीय चलन साठ्यातून एकूण परकीय कर्ज फेडायचे झाल्यास ते किती पुरेल यासाठी ओके काढले जाते. आठवते का? यावर मी युट्यूबवर नेहमी ओके न्यूज घेत असतो, कारण या प्रकारचे प्रश्न टॅकल करता येतील. परकीय चालन साठ्यातून एकूण परकीय कर्ज फेडायचे झाल्यास किती पुरेसे काढले जाते, त्याचा रेशो काय असतात मला सांगा. आयात आवरण म्हणजे काय? तुमच्याजवळ किती परकीय चलन आहे की ज्याच्या सहाय्यानं फक्त तुम्ही काय करू शकाल, आयात, त्याला आयात आवरण म्हणतात. आयात निर्यात प्रमाण हा ह्या कन्सेप्टच अस्तित्वात नाहीये. साठा आणि काय कर्ज प्रमाण, परकीय साठा किती आहे हा रेशो म्हणजे काय तुम्ही किती परत करू शकता. आणि असं म्हणलं जाते की जर जर समजा म्हणजे जेवढं तुमचं परकीय चलन असेल, परकीय चलन असेल, बरोबर आहे का, त्याच्या आतल्या प्रमाणातच परकीय काय असलं पाहिजे, कर्ज असलं पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जास्त कर्ज जात असेल तर ते जरा प्रॉब्लेमॅटिक होऊन जाते ते. ठीक आहे, ओके, निघू पुढे. चला, राज्य निवडणूक किंवा निर्वाचन आयोगासंदर्भात अयोग्य विधाने ओळखा. थोडं पेपरमध्ये असं गोल वगैरे करत चला बरं का, म्हणजे करता येत नाही हा नियम नाही आहे किंवा ते नियमबाह्य आहे, पण लक्षात राहते. कारण कसं आहे, कंबाईन मध्ये सेकंदा सेकंदाचा हिशोब आहे बरं का, नाही तर काय होईल, इथपर्यंत आले, अरे काय विचारलं काय, म्हणजे दोन सेकंद गेले ना, तर ते असं व्हायला नको. हा आयोग घटनात्मक असून टू फोर्टी थ्री के नुसार याची तरतूद आहे, बरोबर आहे. शहरी आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका या आयोगामार्फत घेतल्या घेण्यात येतात, या बरोबर आहे. लक्षात ठेवायचं, विधानसभेच्या घेत नाही, हा पीवायक्यू आहे. आणि तिथं पोरं कन्फ्युज होतात, विशेष करून नवीन पोरं, जुने होत नाही. ओके, राज्य निवडणूक निर्वाचन आयोगाच्या आयुक्ताची नियुक्ती पदमुक्ती राष्ट्रपतीद्वारे होते, नाही, पदमुक्ती राष्ट्रपती करतो, नियुक्ती कोण करतो रे, राज्यपाल. सध्या कोण आहे आपले मुख्य, आपले राज्याचे चोकलिंगम आहे ना, हा चलो ठीक आहे इथपर्यंत. त्यामुळे क is a answer, पर्याय क्रमांक किती, दोन. हे पण सूचना घ्यायची, इथं तीन नंबर आहे आणि इथं पर्याय दोन नंबर मध्ये आहे. काही विशिष्ट गट आहे चार पाच टक्के पोरांचा जो घाई गडबडीमध्ये तीन नंबर मध्ये तीन नंबरचा गोळा करून येतो. ओके, सूचना बेसलेस आहे पण अतिशय गंभीरपूर्वक आहे. चला सेकंड बघा, ठीक आहे, चला. माझा उद्देश काय माहितीये का हा प्रश्न देण्याचा? माझा उद्देश हा नाही आहे की तुम्हाला प्रश्न चेक करणे. माझा उद्देश काय माहितीये का, ऐका ना, जेव्हा असे प्रश्न डील करता तुम्ही की त्याचे पर्याय मोठे आहे, पण किती पर्याय, तीन आणि दोन, तीन आणि तीन, सहा पर्याय, मग काय कराल? ऐका ना, ऐका ना, अशा वेळेस माहितीये का तुमचं माइंड एकदम असं वरण भात पोरासारखं चाललं नाही पाहिजे, एकदम शार्प चाललं पाहिजे, पट्टा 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 पट्टा, जे म्हणतो ना एलिमिनेशन आपण. कारण शेवटी मी सांगतो, combine is a game of not a correct but an time bound correct, विशिष्ट वेळेमध्ये करेक्ट आहे. अशा प्रश्नाला डील करत असताना इथं माझा उद्देश आन्सर सांगणे नाहीये, इथं माझा उद्देश काय की सेकंदा सेक म्हणजे विदिन अ फ्रॅक्शन पटापट उडले पाहिजे. उदाहरणार्थ एक नंबरचा एमपीएससी करत नाही, त्यालाही माहित आहे की ही वैधानिक नाहीये. अरे बाबा, जो एमपी आमच्या गावाकडे जो काही चारते त्याला पण माहित आहे नीती आयोग वैधानिक नाही म्हणून. म्हणजे याचा अर्थ ओके उडाले, हे दोन गेले. ही प्रोसेस फ्रॅक्शन मध्ये झाली पाहिजे, वरण भात पॅटर्न नुसार नाही. हा, हे गेलं, हे गेलं, हे हे हे, भाऊ तू आन्सर बरोबर काढलं पण समोरचे प्रश्न गलंडून टाकले ना तू. आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आपल्या पैकीच्या पैकी सिरीजच्या आता, म्हणून मी तुम्हाला सूचना देऊन आलो या. तू आरामात. हा, हे एक केंद्रीय लोकसेवा आयोग, हा हे तर संविधानिक आहे, त्यामुळे ब नसायला पाहिजे, हे काय वैधानिक नाही, हा बरोबर बरोबर, हा त्यामुळे हे नाही आहे, बरोबर बरोबर. अरे पण तू वेळ किती जाऊन आला त्याच्यामध्ये, विषय कळला का? ही सूचना फक्त कंबाईनच्या पोरांसाठी आहे. कंबाईन मध्ये वरण भात पॅटर्न चालत नाही, इथं डायरेक्ट फुल एक हे पाहिजे. म्हणून असे प्रश्न डील करत असताना थोडी माइंडला स्पीड द्या. ओके, म्हणजे कंबाईनसाठी सूचना आहे पूर्ण, त्यामुळे आन्सर ओके काय राज्य महिला हे अ ब ड आणि ई. ठीक आहे, दोन नंबर याचा पर्याय, उत्तर नाही पण मला काय सांगायचं कळलं ना? चलो, लेक्चर लाईक करून घ्या रे पोरं, म्हणजे लेक्चर सेव्ह राहील तुमच्याकडे.
चला ठीक आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजना, मला असं वाटते हा प्रश्न बनायला पाहिजे यावर्षी. का बरं? कारण लेटेस्ट म्हणजे लॉन्च केलेली हीच योजना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची मोठी योजना. त्यात पीएम श्री विचारलं होतं. देशातील विविध अठरा प्रकारचे कारागीर, त्याच्या छोट्या उद्योगांना आर्थिक मदत करणे हा योजनेचा उद्देश आहे. विधान बरोबर आहे. पारंपरिक पारंपरिक कारागिरांना एका वेळी किमान एक लाख नाही, काय दोन लाख रुपयाचे कर्ज विना तारण सवलतीच्या दराने उपलब्ध केले जाणार आहे आणि तीस लाख कुटुंबांना याचा काय होणार आहे फायदा. त्यामुळे आन्सर अ आणि क. पर्याय सांगा तीन, पर्याय क्रमांक किती तीन. पंतप्रधान विश्वकर्मा योजना एक वेळा बघून घ्या पटपट. सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला केंद्राची मंजुरी आणि तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये काय करण्यात आली होती घोषणा, बरोबर. हे एक लाख कन्फ्युज हे करू नका तुम्ही. एक लाख पर्यंत पाच टक्के व्याज दराने आहे आणि मर्यादा किती आहे दोन लाखापर्यंत दिलेली आहे आणि तेरा हजार कोटीची काय करण्यात आली आहे तरतूद. ओके, बहुतांश ओबीसी यामध्ये काय समावेश. एक कुठलं काय म्हणलं म्हटलं हो बरोबर ना, हा आलो ठीक आहे. चला येस, जे अँड के पहिले राज्य, yes correct correct, no doubt. कोण असेल? थेट परकीय गुंतवणुकीत राज्याने सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवलाय. आन्सर काय? महाराष्ट्र, बरोबर नाही का? त्यात काही पुढं दुमत नाही. ते एक्सप्लेन शीट मध्ये दिलेलं आहे, बघून घ्यायचा. चला लेक्चर काळ लाईक करून घ्या रे पोरो, सेव असते रे, एवढे पोरं लाईव्ह आहे तुम्ही ना. ओके चला बघा, खालीलपैकी कोणती धोरणे चालू खात्यावरील तूट कमी करण्यास मदत करते? काय बोललो तो रेग्युलर लेक्चर मध्ये तुम्हाला? चालू खाता आला, बीओपी आला, पॅरलल शब्द टाकून द्यायचा काय डॉलर. आता चालू खात्यावरील तूट कमी करणे म्हणजे डॉलर वाढवणे की कमी करणे? वाढवणे ना. डॉलर काय करणे? वाढवणे, बरोबर. करण्यास काय करते? मदत करते. म्हणजे असा पर्याय बघायला लागेल की ज्याच्यामुळे भारतामध्ये काय वाढते? परकीय चलन. परफेक्ट. रुपयाचे अवमूल्यन केलं तर काय वाढते रे? निर्यात. त्यामुळे ए करेक्ट आहे.
निर्यात सबसिडी कमी करणे. खरे, निर्यात सबसिडी जर कमी केली तर वस्तू महाग होईल, आपली काय कमी होईल? निर्यात. निर्यात कमी तर परकीय चलनाचं प्रमाण काय होईल? कमी होईल ना. त्यामुळे ब पर्याय येणार नाही, उडून टाका पटापट पटक. ओके, आन्सर क्रमांक काय? तीन. कृषी निर्यात धोरणाला जर चालना दिली तर परकीय चलन वाढेल, मग चालू खाता तूट काय होईल? कमी होईल. आणि सुवर्ण मुद्रीकरण योजना म्हणजे गोल्डची डिपेंडन्सी कमी होईल. त्यामुळे आन्सर अ, क आणि ड. ओके, हा पर्याय याच्यामध्ये येणार नाहीये. डन, चलो ठीक आहे, चलो पुढे. खालीलपैकी अयोग्य विधाने ओळखा. केंद्रीय माहिती आयोग ही वैधानिक संस्था आहे. ओके, चुकी बरोबर बरोबर आहे. मुख्य माहिती आयुक्ताच्या निवड समितीत पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, ओके, केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांना लक्षात ठेवायचं, लोकसभेचे विरोधी पक्षनेते. मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्त हे केंद्र सरकारने विहित केल्या मुदतीसाठी पासष्ट वयापर्यंत जे आधी असेल ते कामावर राहील, बरोबर आहे. याची स्थापना एकोणीशे त्र्याण्णव नाही दोन हजार कितीला झाली आहे? पाच ला झालेली आहे. त्यामुळे आन्सर काय अयोग्य कोणता आहे रे? ब आणि ड, पर्याय क्रमांक किती? तीन. चला समजलं? चलो, ऑनलाईनच्या मुलांचं बऱ्यापैकी ठीक आहे. दोन हजार एकवीस मध्ये या प्रश्नाचा धुमाकूळ केला होता. कंटिन्यू युपीएससी पासून कंबाईन पर्यंत सगळ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न होते. ओके, चलो, खालीलपैकी कोणत्या आयोगाला संवैधानिक दर्जा नाही आहे? ओके, आर्टिकल सांगा. Three three eight, article three three eight, article दोनशे ऐंशी, बरोबर. आन्सर क्रमांक किती? दोन. अल्पसंख्याक आयोगाला नाही आहे. कुठला दर्जा? संविधानिक. संविधानिक म्हणजे काय? संविधानामध्ये नमूद असलेले. वैधानिक म्हणजे काय? कायद्यामध्ये नमूद असलेले, बरोबर. सतरा नंबरच्या भागामध्ये आपण दोन प्रश्न यावर कव्हर केलेले आहेत ते. ठीक आहे, एक, दोन आणि चार. पुढे अजून प्रश्न, घाबरू नका. चला, ओके, तर आपण हिट अँड हे म्हणतो ना, त्यात हा प्रश्न बनायला पाहिजे बरं का. आणि भारताने ही पद्धत काय केली आहे, म्हणजे स्वतः पण एक विकसित केलेली आहे स्वतःची. पहिले इंटरनॅशनल मानक आपण मानक करतो. ओके, एन कॅप यंत्रणा वाहनांच्या रस्ता सुरक्षा मानकामध्ये काय करणे, सुधारणा करणे, हा याचा प्रमुख उद्देश आहे. ऐका ना, जिथं मला अपेक्षा ही नका करू बरं का, मी शिकवत बसणार, ते टीचिंगचा पार्ट आहे, आपण ते बेसिक मध्ये घेतो, पण इथं मेन आहे चूक काय बरोबर काय, कन्फ्युज नका होऊ. हा, त्यानं आयातीतला विचारलेला आहे, व्यापार भागीदार नाही विचारला. भारताच्या आयातीत असलेल्या वाट्याच्या आधारे उतरता क्रम ओके कोणता? कटले, हे दोन तर नाही येणार. ओके, त्यानंतर नंबर दोन काय, युई, नंतर अमेरिका, नंतर रशिया. लक्षात ठेवायचं बरं का, हा आता रोल प्ले करत आहे, रशिया आलेला आहे, कारण युक्रेन युद्धामुळे आपण तेल घेतलं ना कमी किमतीमध्ये, त्यामुळे. आणि सौदी अरेबिया, पहिल्या क्रमांक किती, तीन, याचं उत्तर आहे. बघून घ्या एक वेळा. आणि मायन्यूट फरक आहे बरं का, सेवन पॉईंट वन पर्सेंट हा आहे, फोर आहे, आणि seven point one percent America आहे. ओके, सिंपल प्रश्न. केव्हा पण नंबर एक वर काय असेल, पेट्रोलियम उत्पादने. ठीक आहे, बाकी नंबर दोन वर काय, जेम्स अँड ज्वेलरी, दोन हजार किती, बावीस तेवीस मध्ये. त्यामुळे आन्सर क्रमांक किती, चार याचा. सोपी. चला, किती घटना दुरुस्ती रे, राष्ट्रीय अनुसूचित कुठे आहे रे? ओके, जाती आणि काय जमाती आयोग. ओके, थ्री थ्री एट आणि थ्री थ्री एट ए, एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती दोन हजार किती तीन, बरोबर. हे लक्षात ठेवायचं बरं का. हे बरेच दिवस झाले आयोगानं हा प्रश्न विचारलेला नाहीये, बरेच दिवस झाले. अदरवाईज ही घटना दुरुस्ती सर्वात काय होती, म्हणजे फेमस होती. बावनवी घटना दुरुस्ती, सातवी आणि या प्रकारे. ओके, चलो खरे. राष्ट्रीय महिला आयोग एकोणीसशे चौऱ्याण्णव की एकोणीसशे ब्याण्णव? ब्याण्णव आहे ना, बरोबर नाही का? हे एकमेव आयोग आहे जो त्र्याण्णवच्या आधीच आहे, त्यामुळे मग हा प्रश्न मी टाकलेला होता. ओके, संविधानिक नाही, बरोबर आहे. आणि सध्याच्या हा प्रश्न पीवाय क्यू आहे, तेव्हा आता पटनायक म्हणून कोणतरी होत्या, त्यांच्यावर प्रश्न विचारला होता. ओके, रेखा शर्मा या आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्यामुळे विचारलं काय बरोबर नसलेली पर्याय क्रमांक किती एक, त्यामुळे चार जे काय असेल ते ए रॉंग आहे, इथं चार पर्याय आहे. हे बघायचं बरं का, नाही एच्या नादामध्ये एक नंबरचा गोळा करून घरी येऊन जाल. इथे किती नंबरवर आहे? चार नंबरवर. याची पूर्वतयारी करून घ्या बरं का थोडी. हा प्रश्न माझ्यापेक्षा तुम्हाला पण माहित आहे, येतो की नाही येत तर. ओके, चला पर्याय क्रमांक किती तीन, बरोबर लक्षात ठेवा, मी सांगतो. भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय साक्ष विधेयक, यात किती पाचशे तेहतीस कलम, तीनशे फिफ्टी सिक्स आणि एकशे किती सत्तर, बरोबर. दंड संहितेला काय म्हणतात? न्याय संहिता. ओके, प्रक्रिया संहितेला काय म्हणतात? सुरक्षा संहिता. आणि पुराव्याला काय म्हणतात? साक्ष कायदा, बरोबर नाही का? हे बरेच. आणि काल तुम्हाला माहित असेल की जे काल मी टेलिग्रामवर बघा एक व्हिडिओ पाठवला होता काल तुम्हाला, त्यामध्ये हे सांगितलं की जे पश्चिम बंगालनं फाशीची तरतूद केली, आपण पण दिशा विधेयक आणलं, बरोबर नाही का, महाराष्ट्रानं, तर हे कशामध्ये बदल आहे? याच्यामध्ये बदल आहे. पण राज्य जर राज्यासाठी आयपीसी सीआरपीसी मध्ये बदल करत असेल तर त्याला परवानगी कोणाची लागते? राष्ट्रपतीची, बरोबर नाही का? तर आणि तरच.
नाही नाही, राज्याचा राज्याचा कायदा आपण त्याला आधार कोणता आहे? हाच आहे ना, दंडसंहितेचा. दंडसंहितेचा आधार आहे ना त्याला, दंडसंहिता केंद्राची आहे. ओके, इम्प्लिमेंटेशन फक्त राज्यात होईल, पण मान्यता कोणाची लागेल? राष्ट्रपतीची. चला कळलं? हा झाला आपला. बोला ना.
केंद्राची परमिशन
नाही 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 नाही, दोन्ही आपल्या इथं सिंगल कोड आहे ना. फौजदारीच्या बाबतीमध्ये पूर्ण भारतभर काय एक कायदा आहे. कर्नाटकमध्ये खून केला तरी तेवढी शिक्षा आहे आणि भारतात केला तरी तेवढीच आहे, फक्त सॉरी महाराष्ट्रात फक्त फरक एवढा आहे त्याच्यामध्ये की राज्य कायद्यानुसार फक्त ज्युरिडिक्शन तुमचं तेवढं असेल. एकही नाही, एकही नाही. म्हणून तुम्हाला मी म्हणलं होतं ना, हे जे विधेयक तयार केलं कोणा पश्चिम बंगालनं, महाराष्ट्रानं आणि आंध्र प्रदेशनं, हे नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी केलं. त्याला राष्ट्रपतीची परवानगी लागते ना. तुमच्या दिशा विधेयकाचं काय झालं महाराष्ट्राच्या? काय झालं, बरोबर नाही का? याला परवानगीच नाही राष्ट्रपतीची. सगळे राजकारणी लोक एका जागी येतात, बघा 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 आम्ही काय करून आलो, अरे पण त्याला परवानगी लागेल ना वर. त्याचं काय झालं? मेन डिपेंड आहे कोणाकडे? केंद्राकडे, या सगळ्या गोष्टी. चलो ठीक आहे रे. हे झाले आपले किती भाग नंबर अठराचे किती प्रश्न? पंधरा प्रश्न. पूर्ण कन्सेप्च्युअल होते हे. बोला. ओके चला, भाग नंबर किती झाले हे? अठरा. आता आपण शेवटच्या टप्प्याकडे आहोत, पैकीच्या पैकी सिरीजच्या जवळपास आज आपले पूर्ण संपून जाईल ते. ठीक आहे. आता एक वेळा जे तुम्ही कोऱ्या पेजवर लिहिलेलं आहे त्यात बघा किती करेक्ट आले, किती रॉंग आले. जे रॉंग आले एक्सप्लेन शीट पासून बघा, ऍपमध्ये मी अपलोड केलेली आहे, किंवा माझं म्हणणं आहे कशामधनं रेफरन्स पुस्तकातून बघा, म्हणजे तुमचा टॉपिक पण काय होईल, रिवाइज होईल तो. ठीक आहे. चलो ऑनलाईनचं काही रे, शक्ती कायदा बरोबर नाही का? येस बरोबर आहे. मग त्याचं हे ओके पेंडिंग आहे बरोबर. चलो done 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 done. चला ठीक आहे, पर्यंत ती बटन लाईक करून घ्या, म्हणजे काय होईल हे लेक्चर तुमच्याकडे रिझर्व्ह राहील. ओके चलो thank you.